आपण आता मुंबई आग्रा हायवेवर उभा आहोत आणि या ठिकाणी सांगवीपासून पुढे आल्यावर करणी कृपा एक ढाबा आहे, त्याच्या अगदी शंभर मीटरच्या अंतरावर रस्त्याच्या कडेला या ठिकाणी असं मेडिसिन, शासनाच्या मेडिसिन फेकून देण्यात आलेलं आहे आणि त्या त्या मेडिसिनबाबत त्याच्या not for sale लिहिलेलं आहे आणि त्याची तारीख एक्सपायरी झालेली आहे नोव्हेंबर दोन हजार बावीसला. तर हे मेडिसिन शासनाला जमा करणं अपेक्षित होतं, परंतु सांगवी किंवा पनाखेड किंवा पळासनेरच्या हे आरोग्य केंद्रावाल्यांनी हे रस्त्यावर फेकून दिलेलं आहे. तसं मेडिकलवरची कोणती वस्तू असो किंवा मेडिसिनचे जो कचरा असतो त्याच्यासाठी एक स्पेशल व्हॅन येते, त्याच्यात तो कचरा टाकावा लागतो, असा कुठे फेकता येत नाही. हा कचरा ज्याने कोणी फेकलेला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. शासनाचे औषध असं पडून फेक फेकून दिलं जातं, गोरगरीब लोक औषधासाठी तरसत असतात, तर अशा फेक औषध फेकणाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सर्वतोपरी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. लोकप्रतिनिधींनी या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. एवढं मोठ्या प्रमाणात औषध फेकून दिलं जात आहे तरीसुद्धा शास शासनाकडे शासन दप्तरी याची नोंद असते, मग या हे कोणी फेकून दिलेलं आहे ते तपासून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, एवढीच रास्त मागणी जनतेकडून करण्यात येत आहे.